नमस्कार, PM creators या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. माझ्या चैत्रांगण रांगोळीच्या सिरीजमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला हा मोत्यांचा नारळ छोटासा आणि हा मोत्यांचाच खण कसा बनवायचा ते सांगणार आहे. चला तर मग आपण बघूया यासाठी काय काय साहित्य लागतं. तर हा मोत्याचा खण बनवण्यासाठी मी हे हिरवे 5 नंबरचे मोती आणि हे गोल्डन 5 नंबरचे मोती वापरणार आहे. त्याचबरोबर हा 7 नंबरचा तंगूस आणि सुई एवढं साहित्य आपल्याला आता हा खण बनवण्यासाठी लागणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा मी हे 4 हिरवे आणि 2 सोनेरी असे 6 मोती मी तंगूसमध्ये ओवून घेतलेले आहेत. आता इथे जी गाठ मारली आहे त्याच्या शेजारचा हा मोती आहे, त्याच्यातून मी पहिल्यांदा सुई विरुद्ध दिशेने काढून घेणार आहे. म्हणजे इथे आपला हा 6 मोत्यांचा गोल तयार झालेला आहे. हे 2 आणि हे 4 असे 6 मोत्यांचा गोल तयार झालेला आहे. आता इथे आपल्याला परत 6 मोत्यांचाच गोल तयार करायचा आहे. तर आता इथे 5 मोती घ्यायचे, त्यातले 3 आहेत ते हिरवे घ्यायचे. 1, 2 आणि 3. 3 हिरवे घेतले की 2 सोनेरी घ्यायचे. असे 5 मोती मी इथे घेतलेले आहेत. आता हा जो हिरवा मोती आहे त्याच्यात इथे खालच्या बाजूनी तंगूस आहे, त्याच हिरव्या मोत्यातून वरून खालच्या दिशेने अशी ही सुई काढून घ्यायची. इथे आता परत हा दुसरा आपला 6 मोत्यांचा गोल तयार झाला. 1, 2, 3, 4, 5 आणि 6. इथे लाईनीत आता आपले हे गोल्डन मोती येणार आहेत. या 2 मोत्यांमधून खालच्या सुई डावीकडून उजवीकडे काढून घेतली आणि हा जो मधला मोती आहे तिथे खालून वरच्या दिशेने मी ही सुई काढून घेतली. आता इथे वरच्या साईडने आपला तंगूस आहे, तर पहिल्यांदा 2 सोनेरी मोती घ्यायचे, कारण आपल्याला हे एका लाईनीत गोल्डन मोती आले पाहिजे, त्यामुळे असे 2 पहिल्यांदा घेतले आणि नंतर हे 3 हिरवे घ्यायचे. 1, 2 आणि 3.
असे 5 मोती मी घेतलेले आहेत. आता इथे या हिरव्या मोत्यात वरच्या दिशेने तंगूस आहे, त्याच मोत्यातून विरुद्ध दिशेने म्हणजे खालून वरच्या साईडनी परत आपण तंगूस काढून घ्यायचा आहे, सुई काढून घ्यायची आहे. आता परत इथे तिसरा हा 6 मोत्यांचा गोल तयार झाला. आता ह्या 2 गोल्डन मोत्यातून आपण सुई काढून घेतली आणि ह्या मधल्या हिरव्या मोत्यातून पण सुई वरून खालच्या दिशेने काढून घ्यायची. इथे परत 5 मोतीच घ्यायचे, पण आता इथे या मोत्यामध्ये आपला तंगूस खालच्या दिशेने आहे म्हणून पहिल्यांदा आपण 3 हिरवे मोती घ्यायचेत. 1, 2 आणि 3. 3 हिरवे मोती पहिल्यांदा घेतले. आता हे 2 गोल्डन मोती घ्यायचे नंतर, 1 आणि 2, असे 5 मोती घेतलेले आहेत. परत ह्याच हिरव्या मोत्यातून वरून खालच्या दिशेने सुई काढून घ्यायची, म्हणजे असा आपला हा परत 6 मोत्यांचा चौथा गोल तयार झालेला आहे. आता परत या 2 हिरव्या मोत्यातून सुई डावीकडून उजवीकडे काढून घ्यायची आणि ह्या हिरव्या मोत्यातून खालून वरच्या दिशेने. आता इथे आपले हे 4 गोल तयार झालेले आहेत. आपल्याला असे 7 गोल विणून घ्यायचे आहेत. हे असे आपण 7 गोल विणून घेतलेले आहेत. 1, 2, 3, 4, 5, 6 आणि 7. 7 गोल विणलेले आहेत आणि हे सगळे आता एका लाईनीत हे गोल्डन मोती आलेले आहेत. आता इथे आपल्याला हे 7 आहेत, तर असं एक एक गोल कमी करत न्यायचं आहे. त्यामुळे आता आपण दुसरी ओळ चालू करताना या मोत्यामधून सुई काढून घेणार आहोत. इकडच्या तिसऱ्या 3 नंबरच्या मोत्यातून आपण उजवीकडून डावीकडे सुई काढून घेतलेली आहे. आता इथे आपण 3 गोल्डन मोती घ्यायचे, 4 घ्यायचे, सॉरी 4 गोल्डन मोती घ्यायचे, 3 आणि 4, कारण आपल्याला 6 मोत्यांचाच गोल तयार करायचा आहे, त्यामुळे आपण 4 गोल्डन मोती घेतले. आता या तिसऱ्या मोत्यात डावीकडे तंगूस आहे, तर हा 2 नंबरचा मोती आहे, त्याच्यातून उजवीकडून डावीकडे सुई काढून घ्यायची अशी.
आता इथे हा गोल्डन मोत्यांचा 6 मोत्यांचा गोल तयार झाला. आता इथे हे असं कमी कमी होत चाललं आहे. परत ह्या पुढच्या 2 गोल्डन मोत्यातून सुई काढून घ्यायची. इथे आता 3 गोल्डन मोती घ्यायचे, 1, 2 आणि 3. 3 गोल्डन मोती घेतले. हा जो पहिला गोल आहे दुसऱ्या ओळीचा, त्यातल्या ह्या मोत्यातून वरून खालच्या दिशेने आपण सुई काढून घ्यायची. परत ह्या 2 मोत्यातून उजवीकडून डावीकडे सुई काढून घेतली. त्याचबरोबर पुढच्या 2 मोत्यातून पण उजवीकडून डावीकडे सुई काढून घ्यायची. इथे परत 3 गोल्डन मोती घ्यायचे, 2 आणि हा 3. 3 गोल्डन मोती घेतले. आता ह्या दुसऱ्या गोलात दुसरा गोल जो आहे 6 मोत्यांचा, त्यातल्या ह्या मोत्यातून वरून खालच्या दिशेने सुई काढून घेतली. इथे आपला तिसरा 6 मोत्यांचा गोल तयार झालेला आहे. आता परत ह्या 2 मोत्यातून सुई उजवीकडून डावीकडे काढून घ्यायची. परत ह्या पुढच्या 2 मोत्यातून सुई काढून घेतली. इथे परत 3 गोल्डन मोती घेऊन असाच गोल तयार करायचा. हे इथपर्यंत येईपर्यंत आपण गोल्डन मोत्यांनी ही दुसरी ओळ आपण विणून घेणार आहोत. आता ही आपली दुसरी ओळ पूर्ण झालेली आहे. इथे आपण 7 गोल केले होते. आता इथे 1 2 3 4 5 6 गोल झालेले आहेत. इथे एक गोल आपला कमी झालेला आहे. आता ह्या मोत्यातून आपण वरच्या साईडने तंगूस घेतलेला आहे आणि 1 2 आणि 3 ह्या तीनही मोत्यातून आपण सुई काढून घ्यायची आहे. 2 3. आता इथे आपण 4 हिरवे मोती घेणार आहोत. ही आपली तिसरी ओळ चालू झालेली आहे. 1 2 3 आणि 4. 4 हिरवे मोती घेतलेले आहेत. आता इथे उजवीकडे आपला तंगूस आहे, तर हा जो दुसरा मोती आहे इकडून डाव्या हाताने दुसरा मोती आहे, त्या मोत्यातून डावीकडून उजवीकडे सुई काढून घ्यायची. त्याचबरोबर ह्या पुढच्या मोत्यातून पण सुई काढून घ्यायची.
आणि 1 आणि 2 ह्याही मोत्यांमधून आपण सुई पुढे काढून घेणार आहोत डावीकडून उजवीकडे. इथे आता हा परत आपला 6 मोत्यांचा गोल तयार झालेला आहे. आता इथे 3च मोती घ्यायचे, कारण आपल्याला 6-6 मोत्यांचाच गोल तयार करायचा आहे, त्यामुळे या 3च मोती घ्यायचे हिरवे. आता हा जो गोल आहे त्यातला हा मोती आहे, याच्यातून वरून खालच्या दिशेने मी अशी ही सुई काढून घेतली. परत 1 2 3 4 ह्या चारही मोत्यांमधून मी सुई काढून घेणार आहे, डावीकडून उजवीकडे. 3 आणि हा चौथा, अशा ह्या चारही मोत्यातून मी सुई काढून घेतली. इथे परत 3 हिरवे मोती घेऊन असंच विणायचं आहे, इथपर्यंत विणायचं आहे. इथे आता आपले 5 गोल होतील. ही आपली तिसरी ओळ पूर्ण झालेली आहे. आता चौथी ओळ करताना परत या मोत्यातून सुई घ्यायची, ह्या मोत्यातून आणि 1 आणि 2 ह्या 2 मोत्यातून पण सुई काढून घ्यायची. इथे परत आता 4 हिरवे मोती घ्यायचे, चार हिरवे मोती घेतले. आता हा जो दुसरा मोती आहे, हा दुसरा आणि हा तिसरा, या दोनही मोत्यातून उजवीकडून डावीकडे सुई काढून घ्यायची. त्याचबरोबर पुढच्या या 2 मोत्यातून पण उजवीकडून डावीकडे सुई काढून घ्यायची. इथे परत 3 मोती घ्यायचे, 1 2 3 मोती घेतले. या मोत्यातून वरून खालच्या दिशेने सुई काढून घेतली. परत 1 2 3 4 ह्या चारही मोत्यांमधून सुई काढून घ्यायची. इथे आता परत 3 मोती घ्यायचे.
1 2 3, परत 3 मोती. या मोत्यातून वरून खालच्या दिशेने सुई काढून घेतली. 1 2 3 4, 4 मोत्यांमधून सुई काढून घ्यायची. परत 3 मोती घ्यायचे. 3 मोती घेतले. परत ह्या मोत्यातून वरून खालच्या दिशेने सुई काढून घेतली. परत ह्या 2 मोत्यातून सुई काढून घ्यायची, ह्या मधल्या मोत्यातून वरच्या दिशेने आणि 1 2 3 या तीनही मोत्यातून डावीकडून उजवीकडे अशी ही सुई आपण काढून घेणार आहोत. 3. आता ही आपली चौथी ओळ झालेली आहे आणि इथे 1 2 3 4 गोल तयार झालेले आहेत. आता पाचवी जेव्हा आपण अशीच विणायची आहे, पाचवी सहावी पण ओळ इथे घेतलं की 4 मोती, मग 3 3 मोत्यांनी अशी पूर्ण आपण विणून घेणार आहोत आणि प्रत्येक वेळेला एक एक गोल आपला कमी होणार आहे. इथे आपला हे शेवट आलेला आहे. तर इथे फक्त आता 4च मोती घ्यायचे आहेत हिरवे आणि आता इथे डावीकडे तंगूस आहे तर उजवीकडून डावीकडे ह्या मधल्या 2 मोत्यांमधून सुई काढून घ्यायची अशी. म्हणजे आपण एकूण किती ओळी केल्या, 1 2 3 4 5 6 आणि 7 ओळी केल्या आणि पहिले 7 गोल करून घेतले, मग त्याचे 6 केले, 5 4 3 2 आणि 1. शेवटी हा एक गोल आपला राहिलेला आहे. आता इथे हा एक मोती घ्यायचा हिरवा. आता ह्या मोत्यात आहे तो उजवीकडे, तर त्याच्या शेजारचा मोती आहे त्याच्यातून डावीकडून उजवीकडे अशी ही आपण सुई काढून घ्यायची आणि ह्या सगळ्या मोत्यांमधून सुई काढून घ्यायची आणि असा इथे दोरा तोडून टाकायचा. अशा प्रकारे आपला इथे हा खण तयार झालेला आहे. गाठ मारून घेतली मी.
अशा प्रकारे हा आपला सुंदरसा हिरवा खण तयार झालेला आहे चैत्रांगण रांगोळीसाठी. आता आपण या खणावरती नारळ कसा बनवायचा ते बघूया. म्हणजे खण आणि नारळ असा आपला होईल. त्यासाठी मी हे 12 मोती सुईमध्ये ओवून घेतलेले आहेत. 4 आणि 4 8 आणि 4 12, 12 मोती मी ओवून घेतलेले आहेत. आता हा जो पहिला मोती आहे, गाठ आहे तंगुशी त्याच्या शेजारचा, त्याच्यातून विरुद्ध दिशेने अशी ही सुई आपण काढून घेणार आहोत. आता इथे एक परत लाल मोती घ्यायचा आहे. आता ह्या मोत्यात आहे तंगूस, तर ह्या मोत्यातून आणि ह्या मोत्यातून वरून खालच्या दिशेने अशी ही सुई काढून घ्यायची. हा एक, त्याच्या शेजारचा हा दुसरा. म्हणजे आधी मी 12 मोती ओवून घेतले, मग एक मोती घेतला, त्याचा गोल तयार करून घेतला 12 मोत्यांचा, मग एक मोती घेतला आणि त्याच्या 1 आणि 2 मोत्यातून वरून खालच्या दिशेने सुईनी काढून घेतली. आता परत अजून एक मोती घ्यायचा आणि इकडचे हे जे आहे लाईन त्याच्या ह्या आणि ह्या मोत्यातून वरच्या दिशेने सुई काढून घ्यायची. हा एक आणि हा दुसरा, अशी ह्या दोन्ही मोत्यातून सुई वरच्या काढून घेतली. हा आपला नारळ तयार झालेला आहे. अतिशय सुंदर छोटासा असा हा नारळ दिसतोय. इथे आपण हा तंगूस तोडून टाकायचा आहे, म्हणजे आपला नारळ रेडी.
असं गाठ मारली की लगेच ते तंगूस नाही तोडायचा. एक दोन मोत्यातून सुई काढून घ्यायची आणि मग तंगूस तोडायचा, म्हणजे ती गाठ सुटायची भीती नसते. इथे हे कट करून टाकला. हा आपला नारळ तयार झालेला आहे, खण आणि हा त्याच्यावरचा नारळ असा सुंदर तयार झालेला आहे. हा बनवायला अतिशय सोपा आहे, खण पण सोपा आहे आणि नारळ तर एकदमच सोपा आहे. तुम्ही नक्की बनवून बघा. जेव्हा ही चैत्रांगण रांगोळी तुमची पूर्ण होईल तेव्हा ती अतिशय सुंदर दिसणार आहे. तेव्हा हा जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की त्याला लाईक करा आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.